जन्माची जोडी आपली तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी,
इकडं पहा.
चाललीस रमा तू मला सोडूनी.
इकडं पहा.
हो, चाललीस रमा तू मला सोडूनी. वाहिले सोजे पाटी पाटी, वाहिले सोजे पाटी पाटी, जाळीलास जीव माझ्यासाठी, जाळीलास जीव माझ्यासाठी. अर्ध्यावरी खेळ सारा मोडूनी, अर्ध्यावरी खेळ सारा मोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. सौख्य तुला नाही देऊ शकलो, सौख्य तुला नाही देऊ शकलो, माझे तत्व पूर्ण मी गेलो, माझे तत्व पूर्ण मी गेलो. क्षमा मागतो मी आता हात जोडूनी, क्षमा मागतो मी आता हात जोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. हो, चाललीस रमा तू मला सोडूनी. जन्माची जोडी आपली तोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. सो म तुला भेटायावर माझ, तुला भेटायावर माझ, तुझ्यासाठी आला समाज, तुझ्यासाठी आला समाज. तुझी याद करतो सारे अश्रू ढाळूनी, तुझी याद करतो सारे अश्रू ढाळूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. काळजाला टोचित गेले काटे, काळजाला टोचित गेले काटे, दुनिया ही सारी सुनी वाटे, दुनिया ही सारी सुनी वाटे. संसारात निघाली तू त्यागुनी, संसारातून निघाली तू त्यागुनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. सबस्क्राईब करा, शेअर करा. मला व्हिडिओ कसा वाटला असेल सबस्क्राईब शेअर करा आणि
आम्हाला माहीत का.